आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार अभिवादन. बंधूचा कापूस लावणं चालू आहे. सकाळी सकाळी कापूस लावून घ्यावं लागते, कारण तेच कपडे वावरात न्यावं लागतात. वट्या करायले, परत कापूस बांधायले. रुपाचं चालू आहे स्वयंपाक आणि मी पेतो लिंबू पाणी. बकऱ्या बाहेर बांधल्या, चिऊ बाहेर खेळू राहिली. चिऊचं काही टेन्शन नाही राहिलं आता, मस्त बाहेर खेळते चिऊ. कापूस लावणं झाल्यावर मला काढायचं आहे झाडून, सगळा पसारा आवरायचा आहे. दादा बसले बाहेर चिऊजवळ. चिऊ कुकडे जाते पैते चार लक्ष ठेवायला. पोहोचलो आम्ही वावरात. या जेवायले. जेवायला आणलं आज दाण्याची भाजी, बोरं, हरभऱ्याची भाजी. आज जरा उशीर झाला वावरात यायले. त्याला निघलो आम्ही बकऱ्या चारायले. रोजच्या प्रमाण बकऱ्या चारणी, भाजीपाला जमा करणे. घरची मंडळी लागली कापूस चाले. आली का बोंडळी? अरे दुसऱ्याच याच्यात लवकर चालले घरी. आज काऊन एवढ्या लवकर चालले घरी? 4 तर वाजले अजून. अहो 4च वाजले ना अजून. जेवता का? मी म्हटलं घरी चालले का? आमचं का धडा आहे बाई, आमचं सारा गावगाळा येते. हा ना, टिंगरू झोक्यातच आहे आज. आली होती रुपाली उचलून द्यायले, द्यायला गठोडं उचलून. तू कुकडे मिरू आली वा गठोड. आई काय करू राहिली? आ आ आ आ आ अशा आ केलं की अशा चपकन आले पाहिजे जवळ. चला या. आज बंधू काही आले नाही गठोडे उचलायले, आज मला द्यायला लागले उचलून गठोडे. बंधूचे काहून काय माहीत गाल फुगले, बंधू नाही आले आज गठोडं उचलायले.
त्याला घेऊन नाही लागली ना ते.
आईनं केली दिवाबत्ती वावरात बी. ते गठोडा घरी घेतं का? पूजेचं आहे ना ते?
पूजे.
एवढा लवकर अजून राहिला ना कापूस?
आजची कार्तिक आहे तरी, हे काय म्हणतात, नांगदिवाळी आहे आजची.
नांगदिवाळी आहे का?
हम्म.
नांग दिवाळी म्हणून दिवा लावायला वाटते असते वावरात.
हम्म.
आमच्या वावराजवळच बोरीचं झाड आहे पा. मस्त बोरं पिकले. एवढे बोरं असले मी खिशात, खिसाभर. झाली घरी जायची तयारी. आमचा गरीब रथ येऊ राहिला आता. मी आली थोडीशी पुढे, गरीब रथ येतेच आता. आला आमचा गरीब रथ. थांबा थांबा थांबा, मला बसू द्या. बसलो आम्ही बंडीत, चाललो आता घरी. चालला चहा पाणी घेऊन कापूस मोपना. चला, रुपाचा चालू झाला स्वयंपाक. भाजी काय केली हो?
टमाटे.
आज आहे टमाट्याची चटणी. पोळ्या टाकणं चालू झाल्या. ही भाजी कोण आणली हो बाई? दादा ना? काय जी आहे, दादा आणली मस्त ताजी ताजी भाजी. आता हिवाळा आहे, सगळ्या भाज्या ताज्याच भेटतात, पालेभाज्या. तांदूळ जिऱ्याची भाजी आणि पालकाची भाजी. मी पितो चहा. आज मला काम आहे.
नाही वाटलं होतं मी पालकाची भाजी आणली.
आहे का आपल्या घरी पालक?
दारची होत निघत होती ना ते.
राहू दे, वाढू दे ना, मोठे मोठे पानं होतात मग दारच्या याचे.
अहो, ते खाली लटकू राहिले ना आता.
मी पितो आता चहा.
एवढी भाजी बुट्टी निघली.
आज मला तोडायचं आहे तांदूळ जिऱ्याची भाजी आणि पालक.
पण इकतपेक्षा चांगली लागते त्याची भाजी.
रुपाचा स्वयंपाक तो होत आला. मी आंघोळ करेल. चहा करतो आता गरम. चहा गरम होऊ राहिला. माझ्या बाहेरचे कामं व्हायला झाडून बिडून. रुपाचा स्वयंपाकही लागते. झाडून आंघोळ इकडे तिकडे पसारा करायला चालू होते रुपाचा स्वयंपाक. नंतर मी पितो चहा. राहिले सुरे कामं मी करतो. आज तोडायची आहे मला भाजी तांदूळ जिऱ्याची. पहिले चहा घेतो पिऊन, मग नंतर तोडतो पालक आणि तांदूळ जिऱ्याची भाजी. खुलायला नाही तर येते ते जेवायले. आज तिनं दाणे तर नाही काढले. हे हातपाय धुयाच्या अगोदरच तिनं अंगावर घेतला आज. तरच द्यायचं काही.
<laughs> मोबाईल निराजीव काढला पाहिजे.
आपण जाऊन डान्स करावं ती कावा काय लागते.
जेवता का?
रुपा करू राहिली कल्ला. गरम आहे, जेवणही गरम गरम पाहिजे. रुपा स्वयंपाक सोडू सोडू जाऊ राहिली, चला जेवायले, चला जेवायले, पण आज एकही नाही उठू राहिलं जेवण करायला. काहून काय माहीत.
एक एक भांडून यायला लागत ना मग. मग अठी बसेन कसं आवाज वर केले जाते.
एक खट्टा जेवली की है ना.
मग तुम्हाला साठी घे 10 वाजेला करतेस काय?
रोज असाच कल्ला असते आमच्या घरी जेवणाच्या टाईमले. कोणी म्हणते मी नाही जेवत आणि कोणी म्हणते जेवा जेवा.
पुऱ्या गावाच्या अगोदर स्वयंपाक होते, जेवायचा पत्ता नाही. मग पहा जेवण करा, मग 10 वाजेला गोड नाही.
एवढा कल्ला हल्ला करून दोन मूर्त्या बसल्या जेवायला गरम गरम, एक आई आणि दुसरे दादा.
मग मूर्त्या म्हणता का?
त्यात उलचे धुरसं काढून दोन तीन मिठांना.
मी तोड राहिली भाजी तांदूळ जिऱ्याची, रुपा करू राहिली स्वयंपाक.
काय?
तुम्ही व्हिडिओ पहा, व्हिडिओ लाईक करा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका.
टमाटे चटणी घ्या ना. हे घ्या.
बाय.